चला, आणि भर दुपारी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले अनेक बंधू, लोकसभेची निवडणूक आली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांनी एक आघाडी केली. देशाचे, राज्याचे अनेक पक्ष एकत्र केले आणि एकत्र करून एक चांगला पर्याय देशामध्ये कसा देता येईल, चांगला पर्याय राज्यामध्ये कसा देता येईल त्याचा विचार केला आणि त्या निमित्ताने ही निवडणूक आम्ही घेतली. या निवडणुकीमध्ये आघाडीच्या वतीनं सुप्रिया सुळे यांची निवड आम्ही केली. त्यांची खूण काय हे आता सांगितलं. तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्यासमोरचं बटन दाबायचं आणि मोठ्या माणसांना त्यांना निवडून द्यायचं. त्यांना नुसतं निवडून द्यायचं नाही, तर त्यांना निवडून देऊन मोदीला मदत करणारा एक माणूस कमी करायचा. आणि हा निकाल घेतला. देशाला अनेक प्रधानमंत्री पाहिले, मी स्वतः सुद्धा अनेक प्रधानमंत्री पाहिले, काहींच्याबरोबर काम केलं. स्वातंत्र्याच्या नंतर जवाहरलाल नेहरूसारखा प्रधानमंत्री, आम्ही काही त्यांचं काम पाहिलं नाही, त्यांच्या कामाची माहिती घेतली, वाचन केलं. या देशाला एक दिशा द्यायचं काम केलं त्यांनी. त्यांच्यानंतरच्या काळामध्ये लालबहादूर शास्त्रींच्या सारखा सज्जन माणूस देशाचा प्रधानमंत्री होतो, त्यांनी एक नवीन इतिहास निर्माण केला. त्याच्यानंतरच्या काळामध्ये गरीब माणसाचं दुःख दूर करायची भूमिका घेणारी आणि शेजारच्या रस्त्याने जेव्हा एक चमत्कारी भूमिका घेतल्याच्या नंतर त्यांना धडा शिकवायचं काम एका प्रधानमंत्र्यांनी केलं, त्या प्रधानमंत्र्यांचं नाव इंदिरा गांधी आहे. तुम्हाला लोकांना माहीत नसेल, काहींना माहीत असेल, पाकिस्तानने हल्ला केला. इंदिरा गांधींनी त्या हल्ल्याला असं उत्तर दिलं की एका पाकिस्तानचे दोन देश झाले, त्यांना हा देश दुसरा नाही. आणि म्हणून असा एक कर्तृत्ववान प्रधानमंत्री इंदिरा गांधींच्या रूपाने आम्हा लोकांनी पाहिलेला. नंतर शास्त्रींच्या इंदिरा गांधींच्या नंतर नरसिंहराव होते. मी स्वतः त्यांच्यावर जात होतो, संरक्षण खात्याचा मंत्री म्हणून. त्यानंतरच्या काळामध्ये मनमोहन सिंग होते, मी दहा वर्ष त्यांच्या मंत्रिमंडळात होतो. आणि हल्लीचे मंत्री हे मोदी साहेब आलेले. या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्यामध्ये मोदी साहेब आता एक वेगळ्या विचाराचे ग्रस्त होते. आज हा देश सत्तर टक्के लोकांच्या कष्टाने चालतो आणि ते सत्तर टक्के लोक म्हणजे काळ्या आईची इमान राखणारा शेतकरी. आज या शेतकऱ्यांची स्थिती या सरकारने अत्यंत करून ठेवली. सबंध देशामध्ये कर्जबाजारीपणा हा जोर झाला. का कर्जबाजारीपणा याला माणसाला द्यायला असतं? थकबाकीदारांची संख्या ही दिवसेंदिवस वाढायला लागली. हे सगळं घडतंय त्याचं महत्त्वाचं कारण आपल्या मालाची किंमत ही सध्याच्या राजवटीमध्ये चांगली दिली जात नाही. चर्चा आम्ही अनेकदा करतो, पार्लमेंटमध्ये चर्चा करतो, खाजगी चर्चा करतो. आम्हाला सांगण्यात येतं की तुम्ही पिकवणाऱ्या त्यांचे प्रतिनिधी आहात, आम्ही खाणाऱ्यांचे प्रतिनिधी आहोत. आमचं सांगायचं त्यांना एवढंच आहे, खाणाऱ्याला धान्य किंवा शेतीमाल स्वस्त मिळावा ही तुमची भूमिका समजू शकतो, पण जर पिकवणारा टिकला नाही तर खाणाऱ्याला खायला सुद्धा मिळणार नाही. आणि खाणाऱ्याला त्या ठिकाणी चांगली किंमत द्यायची तयारी त्याची नसली तर पिकवतो तो कधी टिकू शकत नाही. आणि आज मोदी साहेबांचं धोरण हे की पिकवणाऱ्याचं महत्त्व नाही, खाणाऱ्यांचं महत्त्व. त्याच्यातून काहीतरी बदल करावा लागेल. आणि तो बदल करायचा असेल तर राज्य शेतकऱ्याच्या हिताची भूमिका घेणार आहे अशा घटकांच्या हातात दिलं पाहिजे. आणि तेच काम उद्याच्या या निवडणुकीच्या रूपानं, मतदानाच्या रूपानं या या जो आपला खून जे आहे त्या खुलेशी म्हणजे शेतकरी म्हणजे तुतारी वाजवणारा शेतकरी त्याच्या पुढे आपण आपलं वतन लावणं ही त्याची कर्तव्य. आज अनेक प्रश्न आहेत. आम्ही लोकांनी पार्लमेंटमध्ये बाहेर काही गोष्टी काढल्या. त्या गोष्टी काय होत्या? तुम्ही शेतकऱ्याच्या मालाची किंमत कशी काढली?
ज्या लोकांनी माझी टीका केली की शरद पवार नेहमी महागाईला निमंत्रण देतात, ते काही महागाईला निमंत्रण नाही. संसार शेतकऱ्यांचा चालायचा असेल तर त्याच्या घामाची किंमत त्याला द्यायला हवी आणि त्यासाठी आम्हाला लोकांचा आग्रह आहे. मी तुमच्या माहितीसाठी काही आकडे देतो. दहा वर्ष आम्हा लोकांच्या हातामध्ये देशाचा कारभार आणि शेतीचा कारभार माझ्या हातामध्ये आणि दहा वर्ष मोदी साहेब आल्याच्या नंतर भाजपच्या हातात तो शेतीचा कारभार आज या ठिकाणी माझ्या हातामध्ये ज्या काळात शेतीचा कारभार होतो त्या दहा वर्षामध्ये भाताचा दर एकशे अडतीस रुपयांनी आम्ही वाढवला आणि मोदींच्या काळामध्ये या दहा वर्षात सहासष्ट रुपयांनी वाढला. माझ्या हातात सत्ता असताना गव्हाचा दर एकशे बावीस रुपयांनी वाढवला, मोदी साहेबांच्या काळामध्ये बासष्ट रुपयांनी वाढवला. ऊसाची किंमत माझ्या हातामध्ये काम असताना एकशे सत्याऐंशी रुपयांनी वाढवला, मोदी साहेबांच्या काळात पन्नास रुपयांनी वाढवला. सोयाबीनचा भाव माझ्या काळात एकशे पंच्याहत्तर रुपये यांनी वाढवला, आज या दहा वर्षात भाजपच्या काळात एकोणऐंशी रुपयांनी वाढला. कापसाचा भाव माझ्या हातात असताना एकशे चौदा रुपयांनी वाढला आणि भाजपच्या काळात तो अठ्ठ्याहत्तर रुपयांनी वाढला. मक्याची किंमत माझ्या काळामध्ये एकशे एकोणसाठ रुपयांनी वाढला, भाजपच्या दहा वर्षात तो एकोणसाठ रुपयांनी वाढला. हरभऱ्याची किंमत माझ्या काळात एकशे एकवीस रुपयांनी वाढली, भाजपच्या दहा वर्षाच्या काळात पंच्याहत्तर रुपयांनी वाढली. तुरीचा भाव माझ्या काळामध्ये दोनशे सोळा रुपयांनी वाढला, भाजपच्या दहा वर्षात तो बासष्ट रुपयांनी वाढला. ते आकडे कशासाठी दिसत? ते आकडे एवढ्यासाठी दिसत की या देशातला सत्तर टक्के वर्ग जो शेती करतो त्याला त्याच्या घामाची कष्टाची किंमत ही देण्याची आजच्या राज्यकर्त्यांची तयारी नाही. आणि जर सत्तर टक्के लोकांना न्याय देत असेल तर या सत्तर टक्के लोकांचा मताचा अधिकार जो आहे तो आम्हाला न्याय देत नाही, त्यांच्या विरुद्ध वापरणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. त्यासाठी या निवडणुका होतात आणि त्या दृष्टीनं आपल्या सगळ्यांना विचार करणं आजची गरज आहे. मी काय आधी बोलण्यासाठी उभा नाही. मला स्वतःला आत्ता तातडीने बाजूला येऊन जायचे, पण जाण्याच्या पूर्वी एवढंच सांगतो, purandar तालुका असो, बारामती तालुका असो, शेजारचं लोणंद असो, त्या कुठल्याही भागात कुणीही आपण या ठिकाणी असाल किंवा जे नाही त्यांना हा निरोप द्या की पुन्हा एकदा या देशाची स्थिती बदलायची असेल, शेतकऱ्याचं जीवन सुधारायचं असेल तर मोदी साहेबांच्या हातात हा कारभार काढून घेणं हे काम उद्याच्या निवडणुकीत आपल्याला करायचं आहे. आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. उमेदवार म्हणून तीन वेळा तुम्ही सुप्रियांना निवडून दिलं. एकच गोष्ट फक्त सांगतो की देशामध्ये पाचशे चव्वेचाळीस खासदार असतात, त्या पाचशे चव्वेचाळीस खासदारांचं सगळ्यात जास्त हाजी, सगळ्यात जास्त प्रश्न, सगळ्यात जास्त बिले आणि सगळ्यात जास्त काम या करणाऱ्यांची यादी ज्यावेळेला पार्लमेंटच्या लोकांची झाली त्या पाचशे चव्वेचाळीसमध्ये तुमच्या खासदाराचा नंबर दुसरा लागला सर्व हिंदुस्थानामध्ये. आणि म्हणून जे काम करतात त्यांना प्रोत्साहन देणं ही जबाबदारी आपली आहे. ते काम तुम्ही करा. बाकीचे जे प्रश्न आहेत मग ते शेतीचे असतील, कारखान्याचे असतील, बेकारीचे असतील, एकदा ही निवडणुकीची प्रक्रिया संपल्यानंतर या कामात आपण सगळे लक्ष घालून त्याचा मार्ग काढून एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.